दिली आहे. त्यातून डेफिनेटली लोकांना आपलं स्वतःचं जे तंत्रज्ञान आपण जे वापरतो आहोत ते अत्यंत अजून चांगल्या पद्धतीने करून ए आयच्या माध्यमातून आपला व्यवसाय कसा वाढवता येईल याबद्दल खूपच छान माहिती दिली. त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा हे त्यांनी सांगितला की ए आयमुळे बऱ्याच जणांना हा ही भीती आहे की भविष्यात आपले जॉब म्हणा किंवा नोकरीवरती परिणाम होईल का, पण तसं होणार नाही. त्यांनी सांगितलं की तुमच्या आहे त्या जॉबमध्ये, तुमच्या आहे त्या प्रोफेशनमध्ये तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने ए आयची मदत घेऊन चांगला परफॉर्मन्स करू शकता. हा यातला मला वाटतं सर्वात जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे ए आय हे डेव्हलप व्हायलाच हवं, पण ए आयमुळे आपणही डेव्हलप होऊ हा यातला मुख्य गाभा आहे. तर याबद्दल ज्योतिराम आपले मनपूर्वक आभार पुन्हा एकदा. आणि यानंतर आपण मी जरा थोडंसं पुन्हा एकदा एक थोडे थोडक्यात आपल्या ह्याच्या संकल्पनेसंदर्भामध्ये थोडंसं सांगेन. बरं, आज आपल्यापैकी बऱ्याच जणांना माझे किंवा अमित साहेबांचे मेसेज गेलेले असतील आजच्या ह्या कार्यक्रमाबद्दल किंवा दिवसाबद्दल. आपल्यापैकी किती जणांनी आज आपल्या माहितीतल्या marathi उद्योजकांना ह्या जागतिक marathi उद्योजकांच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत? गुड, ठीक आहे. म्हणजे हळूहळू का होईना सुरुवात होते आहे. तर सांगायचा मुद्दा हाच आहे की आपण आपल्या सर्व लोकां सर्व मित्रांना या संकल्पनेबद्दल माहिती द्यायची आहे आणि आपल्या marathi उद्योजकांचं जर काय म्हणूया मोरल वाढवायचं असेल आपल्याला, तर आपल्याला अशा काही संकल्पना दिवसांची नक्कीच गरज लागेल ज्यातून आपण त्यांना ह्या शुभेच्छा देऊन, म्हणजे जसं मी माझा एक मेसेज दिला होता की तुमच्या रस्ते, तुमच्या चाळीच्या किंवा सोसायटीच्या समोर जर एखादा मुलगा वडापावची गाडी जरी लावत असेल तरी त्याला देखील जाऊन शुभेच्छा द्या, कारण तो खरोखरच इतरांपेक्षा नक्कीच काहीतरी वेगळा प्रयत्न करतोय, उद्योजक व्हायचा प्रयत्न करतोय. आणि याही पुढे जाऊन मी नेहमी हे सांगतो की जर तुम आपण जर नोकरदार वर्ग असू आणि आपल्याकडे खरोखरच जर उत्तम अशी काही सेव्हिंग असेल आणि जर आपण त्या वडापाववाल्या वडापाव बनवणाऱ्या आणि चांगल्या पद्धतीने धंदा करणाऱ्या मुलाला जर काही अर्थसहाय्य करू शकलो तर तो मुलगा त्या गाडीतून उठून त्याच सोसायटीमध्ये एखादा गाळा घेऊन एक चांगलं हॉटेल देखील काढू शकतो आणि तिथे तुमच्या गुंतवणुकीतून तो उत्तम व्यवसाय करेल आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या गुंतवणुकीचा खूप चांगला फायदा त्या फाय त्याचा उत्तम परतावा मिळू शकेल. तर याच पद्धतीने आपल्याला देवाणघेवाण करून एकमेकांसोबत अशा काही संकल्पना वापरून उद्योग वाढवायचा आहे आणि आपल्या समाजातल्या marathi उद्योजकांना प्रेरणा देऊन त्यांना उद्योजकतेमध्ये आणायचं आहे.